shri swami samarth मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या श्री स्वामी या भक्ती चॅनलवर. आता कोजागिरी पौर्णिमा म्हणजेच चंद्राची रात्र. जे लोक या दिवशी रात्री 12पर्यंत जागरण करून चंद्राची पूजा करतात, आनंदाने रमतात, त्यांच्यावरती माता लक्ष्मी प्रसन्न होते. म्हणून लक्ष्मीच्या मोठ्या बहिणीस अक्काबाई असं देखील म्हटलं जातं. ही अक्काबाई कोजागिरीच्या दिवशी सगळ्यांच्या घरावरून फिरते, कोण झोपले आहे ते पाहते आणि झोपलेल्या आळशी लोकांवरती ते रागवते आणि त्यांच्यावर वाईट दिवस आणते. पण ते जागरण करताना त्यांच्या आयुष्यामध्ये सुखसमाधान, आनंद, ऐश्वर देखील आणते. असं मानलं जातं की कोजागिरी पौर्णिमेला चंद्र हा इतर दिवसांपेक्षा अधिक चमकदार दिसतो आणि या दिवशी चंद्राच्या किरणातून जणू अमृतच पडत असतं. हा दिवस अत्यंत विशेष आहे, कारण की देवी लक्ष्मी शरद पौर्णिमेच्या रात्री पृथ्वीवरती येते. या दिवशी धनाच्या देवीची पूजा करणाऱ्यांना देव लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होतो. तर यंदा ही शरद पौर्णिमा म्हणजेच कोजागिरी पौर्णिमा नेमकी कधी आहे, shubh muhurat कधी असणार आहे, या दिवशी आपण पूजा कशी करावी, मंत्र कोणते म्हणत, अशी संपूर्ण सोपी पूजा विधी तुम्हाला या व्हिडिओतून सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात आधी आपण पूजेसाठी काय काय साहित्य लागते तर ते सांगते. पूजेसाठी इथे आपल्याला गणपती बाप्पांची मूर्ती, त्यानंतर माता लक्ष्मीची मूर्ती लागणार आहे, त्यानंतर मसाले दूध म्हणजेच आटवलेले दूध आपल्याला लागणार आहे. त्यामध्ये तुम्ही ड्रायफ्रुट्स टाकून, केशर टाकून हे दूध आटवू शकता किंवा तांदूळ टाकून त्याची खीर देखील करू शकता. ही खीर आपल्याला चंद्रप्रकाशामध्ये ठेवायची आहे. याऐवजी तुम्ही लहायाचा नैवेद्य, गूळ खोबऱ्याचे नैवेद्य देखील दाखवू शकता. तांदूळ लागणार आहे, पंचामृत लागणार आहे, विड्याची पाने, हळदी कुंकू, त्यानंतर एक विडा ठेवण्यासाठी खारी खोबरं, हळकुंड, सुपारी असं विड्यांचं साहित्य लागणार आहे. एक सुपारी नान कळशामध्ये टाकण्यासाठी लागणार आहे. तुम्ही फुलं घ्यायचे आहेत, कापूर, अगरबत्ती घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला एक तामण आणि एक तांब्याचा कलश लागणार आहे. पाणी घ्यायचं आहे, समई घ्यायची आहे, तेल, वात, अगरबत्ती, त्यानंतर माचीस, संपूर्ण साहित्य आपल्याला गोळा करायचं आहे आणि या पूजेला सुरुवात करायची आहे. ज्या ठिकाणी पूजा मांडणार त्या ठिकाणी ती जागा स्वच्छ करून घ्यायची आहे. तिथे रांगोळीने स्वस्तिक काढायचं, त्यावरती हळद कुंकू अक्षदा व्हायचे आहे, एक फूल व्हायचं आहे, भूमिपूजन करायचं, नमस्कार करायचा आहे. त्यानंतर त्यावरती पाट किंवा चौरंग मांडायचा आहे. त्यावर तुम्ही पांढरे शुभ्र वस्त्र किंवा लाल वस्त्र या दिवशी तुम्हाला टाकायचं आहे. हिंदू पंचांगानुसार अश्विन महिन्यातील पौर्णिमा तिथी ही 6 ऑक्टोबरला दुपारी 12:32 23 सुरू होणार आहे. तर दुसऱ्या दिवशी मंगळवारी 7 ऑक्टोबरला सकाळी 9:16 संपणार आहे. दिनदर्शिकेनुसारच 6 ऑक्टोबर रोजीच आपल्याला ही जी पौर्णिमेची पूजा आहे तर ती करायची आहे, कारण की ही पूजा जी आहे तर ती रात्री 12 वाजता केली जाते आणि 6 तारखेच्या रात्री म्हणजे सोमवारच्या रात्रीच जी ही पूजा आहे ती आपल्याला करायची आहे. ज्यांना सत्यनारायण मांडायचं आहे तर त्यांनी देखील 6 तारखेलाच सत्यनारायण मांडायचं आहे. पूजेचा जो शुभ मुहूर्त आहे तर तो 6 ऑक्टोबरच्या रात्री 11:45 मिनिटांपासून ते रात्री 12:34 मिनिटांपर्यंत आहे. तर यामुळे आपल्याला कोजागिरी पौर्णिमेसाठी एकूण 49 मिनिटे शुभ मुहूर्तावर मिळणार आहे. त्या मुहूर्तावरती तुम्ही ही जर पूजा केली म्हणजे ती पूजा करायची आहे. सर्वात आधी आपण दीप प्रज्वलन करून घ्यायचं आहे, दिवा लावून घ्यायचा. त्यासाठी आपण विड्याच्या पानावरती अक्षरांचं आसन देऊन त्यावरती हळद कुंकू वाहून आपल्याला दिवा किंवा समई ठेवायची आहे, ती प्रज्वलित करून घ्यायची आहे. हळदी कुंकू अक्षदा फुलं वाहून आपल्याला समईची देखील किंवा दिव्याची देखील पूजा करून घ्यायची आहे. शुभम करोति कल्याणम आरोग्यम धन संपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमोस्तुते या मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे. त्यानंतर दिव्याकडे प्रार्थना करायची आहे, कारण की माझी ही पूजा जी आहे तर ती निर्विघ्नपणे पार पडू दे. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांची पूजा करून घ्यायची. एकदा एका तामणामध्ये फुलांचे आसन द्यायचं आहे, त्यावरती आपल्याला गणपती बाप्पांची मूर्ती ठेवायची आहे. गणपती बाप्पाला पहिल्यांदा पाण्याने, पुन्हा पंचामृताने, पुन्हा पाण्याने असा अभिषेक करून घ्यायचा आहे. गणपती बाप्पांची पूजा करताना वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा ओम किंवा ओम गण गणपती नमः कोणता जो मंत्र तुम्हाला तसा तुम्ही जप करायचा आहे. किंवा तुम्ही गणपती स्तोत्र किंवा अथर्वशीर्षाचा पाठ देखील, गणपती अथर्वशीर्षाचा पाठ देखील तुम्ही करू शकता. त्यानंतर मूर्ती स्वच्छ कोरडी करून घ्यायची आहे. मूर्तीवरती आपण पहिल्यांदा स्नान घालून घेणार आहोत, म्हणजे आपल्याला पूजा करताना जास्त काही गडबड होत नाही. त्यानंतर आपण माता लक्ष्मीच्या मूर्तीवरती अभिषेक करून घेणार आहोत. त्यासाठी पहिल्यांदा तापनात फुलांचं आसन द्यायचं, त्यावरती माता लक्ष्मीची मूर्ती ठेवायची. सेम तसंच जसं गणपती बाप्पांना गेली, पहिल्यांदा पाण्याने, नंतर पंचामृताने, पुन्हा पाण्याने आपल्याला स्नान घालायचं आहे. माता लक्ष्मीची पूजा करत असताना महालक्ष्मीचा मंत्र किंवा गायत्री मंत्र किंवा ओम महालक्ष्मीचे विघ्नहे विष्णुपत्नीच धीमहे तन्नो लक्ष्मी प्रचोदयात किंवा सिंपल ओम महालक्ष्मी नमः किंवा ओम श्रीम ह्रीं श्रीम कलये कमलालय प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीं श्रीम ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर आपण 2 सुपाऱ्या घेतलेल्या आहेत, एक भगवान विष्णू स्वरूप सुपारी आणि दुसरी जी आहे तर ती भगवान कुबेर. एक विष्णूंची आणि एक कुबेरांची अशी सुपारी घ्यायची. सुपारीवरती देखील पहिल्यांदा पाण्याने, पुन्हा पंचामृताने, पुन्हा पाण्याने असा अभिषेक करायचा आहे. भगवान विष्णूंची पूजा करत असताना भगवान विष्णूंचा गायत्री मंत्र ओम नारायणा हे विघ्नहे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात या मंत्राचा जप करू शकता किंवा तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय नमो नमः या मंत्राचा देखील जप करू शकता. त्यानंतर भगवान कुबेराची पूजा करत असताना ओम श्रीम ह्रीं क्लीम श्रीम क्लीम विश्वेश्वराय नमः या तुम्ही कुबेरांच्या मंत्राचा देखील जप करू शकता. त्यानंतर किंवा तुम्ही ओम श्री कुबेराय नमः असं देखील म्हटलं तरी सुद्धा चालेल. तर सर्व मूर्तीवर तर सर्व मूर्तींवरती आपण स्नान घालायचं आहे. सुपारीवरती स्नान घातले, त्यानंतर मूर्त्या स्वच्छ करून घ्यायच्या आहे. आता आपण पूजा करूया. तर सर्वात आधी आपल्याला काय करायचं, तर माता लक्ष्मीचे एक छोटासा फोटो घ्यायचा आहे. तो विड्याच्या पानावरती तुम्हाला अक्षतांचं आसन ठेवून ठेवायचा आहे. तुमच्याकडे फोटो नसेल, मूर्ती असेल, फक्त त्याची पूजा केली तरीसुद्धा चालेल. पहिल्यांदा आपल्याला महालक्ष्मीच्या फोटोवरती स्नान घालून घ्यायचं आहे, अभिषेक करून घ्यायचा आहे. तर तेच फूल पहिल्यांदा पाण्यामध्ये बुडवून शिंपडायचं आहे, त्यानंतर पंचामृतामध्ये बुडवून शिंपडायचं आहे, त्यानंतर पुन्हा पाण्यामध्ये बुडवून ते शिंपडायचं आहे. त्यानंतर फोटो जो आहे तो स्वच्छ करून घ्यायचा आहे, फोटोला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे आणि पहिल्यांदा इथं ओली हळद लावून घ्यायची आहे आणि त्यावरती आपण कुंकू देखील लावून घेणार आहोत. कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी घरामध्ये मांस, मासे किंवा मद्याचं सेवन अजिबात करायचं नाही. तामसिक गोष्टी खाणं टाळावं, कारण की या दिवशी माता लक्ष्मी ही घरामध्ये येत असते. लक्ष्मीपूजना इतकाच हा कोजागिरी पौर्णिमेला देखील मान असतो. तर या दिवसाला फार महत्त्व असतं. साक्षात माता लक्ष्मी पृथ्वी तलावरती येत असते. त्यासाठी आपलं घर हे सात्विक पवित्र असावं. यासाठी मांसाहार किंवा तामसिक गोष्टी घरामध्ये खाणं टाळावं. काळा रंग अशुभतेचे प्रतीक मानलं जातं. त्यामुळे शरद पौर्णिमेला म्हणजेच कोजागिरी पौर्णिमेला काळे कपडे तुम्ही घालू नका. याऐवजी तुम्ही पांढरे कपडे किंवा पिवळ्या रंगाचे कपडे, सोनेरी रंगाचे कपडे घालू शकता. घरामध्ये वादविवाद, भांडणे टाळावं. याशिवाय आपल्याला घर जे आहे ते देखील स्वच्छ नीटनेटकं असावं, कारण की माता लक्ष्मीला स्वच्छता ही खूप अतिप्रिय आहे. महालक्ष्मीच्या फोटोला देखील हळद, कुंकू, अक्षदा, फुलं वाहून घ्यायचं आहे. त्यानंतर भगवान इंद्र म्हणून आपण एक पाण्याने भरलेल्या कळशाची स्थापना करणार आहोत. त्यासाठी कळश स्वच्छ करून घ्यायचा आहे. गळ्याला लाल पिवळा धागा गुंडाळून घ्यायचा आहे. ओल्या कुंकू आणि स्वस्तिकचे चिन्ह मध्ये 2-4 बिंदू आणि दोन्हीकडे 2-2 रेषा अशा देखील काढायच्या आहे. त्यानंतर कळशामध्ये आपल्याला पाणी भरून घ्यायचं आहे. त्यामध्ये तुम्हाला एक हळदी कुंकू रुपयाचं नाणं, सुपारी, एक फूल टाकायचं आहे, थोडंसं अक्षता टाकायचं आहे. त्यानंतर 5 विड्याची पानं, 5 आंब्याची पानं ते देखील तुम्ही कलशात ठेवायचे आहे. या कलशात नारळ किंवा गजरा फुलांचा वगैरे घालायचा नाही, कारण की हा जो कलश आहे तो मंगल कलश नाही, तर तो भगवान इंद्र म्हणून आपल्याला त्याची पूजा करायची आहे. कोजागिरी पौर्णिमेचे धार्मिक महत्त्व देखील आहे, कारण की या दिवशी देवी लक्ष्मीचा जन्म झाला होता. पौराणिक मान्यतेनुसार देवी लक्ष्मीचा जन्म समुद्र मंथनातून झाला आणि कोजागिरी पौर्णिमा हा तिचा जन्मदिवस आहे. या रात्री जो कोणी जागृत राहून लक्ष्मीची पूजा करतो त्यांच्यावरती देवी लक्ष्मीची कृपा होते अशी श्रद्धा आहे. कारण की या पौर्णिमेला चंद्र 16 कलांनी परिपूर्ण असतो आणि श्रीकृष्ण हे 16 कळांचे अवतार मानले जातात. चंद्रदेव, देवी लक्ष्मी, भगवान विष्णू यांची पूजा केल्याने आनंद आणि समृद्धीचा आशीर्वाद देखील आपल्याला मिळत असतो. चंद्र शरद पौर्णिमेला चंद्राचे अमृतासारखे किरण शरीरावर पडणे अत्यंत शुभ मानले जाते. शुभ किरण आपले मन शांत करतात, आनंद आणतात. त्यामुळे शरद पौर्णिमेला चंद्राच्या अमृतासारखाच किरण शरीरावर पडणे अत्यंत शुभ मानले जाते, त्यामुळे आपलं काही मन शांत राहतं. म्हणून पौर्णिमेला चंद्राच्या अमृतासारख्याच किरणामध्ये मसाले दूध, खीर बनवून त्यांचं सेवन केल्याने आरोग्य आणि सौभाग्यासाठी खूप फायदेशीर असतं असं मानलं जातं. आपण इंद्रदेव म्हणून कळशाची पूजा केली जाते. कळशाला देखील हळदी कुंकू अक्षदा फुलं वाहून घेत इंद्रदेवाची पूजा करायची असते. ओम इंद्रदेवताय नमः असं आपल्याला म्हणायचं आहे. त्यानंतर 4 ठिकाणी जोडविण्याची पाणी हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे. तसंच आपल्याला लक्ष्मीची देखील पूजा करायची आहे. त्यानंतर आपल्याला आपण जसं म्हणजे जे पाणी थोडंसं कच्चं दूध वगैरे घ्यायचं आहे. त्यानंतर फुलं, अक्षदा, पांढऱ्या, त्यानंतर आपल्याला महत्त्वाचं म्हणजे चांदीचा शिक्का ठेवू शकता किंवा तुम्ही एखादा कॉईन देखील चंद्रदेव म्हणून ठेवू शकता. तर तांदळाची रास घालायची, पांढऱ्या शुभ्र तांदळाची रास घालून त्यावरती हळद कुंकू अक्षदा फुलं व्हायचे. अशी आपण चंद्रदेवाची पूजा करायची आहे. अशी आपल्याला चंद्रदेवाची पूजा करायची आहे. त्यानंतर पूजा करत असताना आपल्याला ओम सोम सोमाय नमः या मंत्राचा जप देखील तुम्ही करू शकता. अशा प्रकारे चंद्रदेवाची पूजा करायची आहे. या दिवशी तुम्ही चंद्रदेवाला अर्घ देखील देऊ शकतात. अर्घ देत असताना तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये थोडंसं कच्चं दूध घालायचं आहे, हळदी कुंकू अक्षदा पांढरं फुलं व्हायचं आहे. त्यानंतर ते पाणी आपल्याला आपण सूर्याला जल जसं अर्पण करतो त्याच प्रकारे आपल्याला चंद्रदेवाला देखील जल अर्पण करायचं आहे. ओम सोम सोमाय नमः या मंत्राचा जसं जसं जप करायचा आहे. त्यानंतर माता लक्ष्मीला आपण एक विडा देखील अर्पण करायचा आहे. 2 विड्याची पानं घेऊन त्यावरती खारी खोबरं, हळदी हळकुंड, सुपारी, 1 रुपयाचं नाणं, थोड्याशा हळदी कुंकू अक्षता, फुलं व्हायचे आहे. त्यानंतर आपण नैवेद्य दाखवायचं आहे. नैवेद्यामध्ये तुम्ही गणपती बाप्पांना गोड खोबऱ्याचं नैवेद्य देऊ शकता. त्यानंतर माता लक्ष्मीला या दिवशी आपण जी खीर आठवलेली आहे किंवा जे दूध बनवले आहे तर ते तुम्हाला दुधाचं नैवेद्य दाखवायचं आहे. भरीव पाण्याने चौकोन मंडल करून त्यावरती 3 वेळा पाणी फिरवायचं आहे आणि तसं नैवेद्यम समर्पयामी, नैवेद्यम समर्पयामी, नैवेद्यम समर्पयामी असं 3 वेळा म्हणायचं आहे. त्यानंतर तुम्ही शंख वगैरे देखील तुम्ही वाजवू शकता. कोजागिरी पौर्णिमेची रात्र ही खूप औषधी रात्र मानली जाते. या दिवशी चंद्रप्रकाशामध्ये आपल्याला काही वेळ थांबायचा आहे. जर आपल्या शरीरावरती जर चंद्रप्रकाश जर पडला तर ते अमृत समान मानलं जातं, कारण की या दिवशी चंद्राचे किरण हे अमृतचा वर्षाव करतात. आपण जेव्हा ज्या चंद्राच्या प्रकाशामध्ये उभे राहतो काही वेळ तर त्यामुळे आपली रोगप्रतिकारक क्षमता देखील वाढते. जे लोक सारखे आजारी पडतात त्यांनी देखील हे करावे. व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. shri swami samarth.